नमस्कार भक्तजनो, आज आपण एक नवीन कथा घेऊन आलो आहोत. ही कथा आहे दुर्वासा ऋषींनी गणपतींना दिलेल्या शापाची उलटफेर. ही कथा आहे विसरल्या गेलेल्या पण अत्यंत तेजस्वी ऋषींची. ऋषी दुर्वासा, त्यांचं नाव घेताच देवताही थरथर कापत असत, कारण ते अतिशीघ्रकोपी होते. त्यांच्या कोपाची तीव्रता एवढी प्रचंड होती की इंद्र, लक्ष्मी, अगदी भगवान शंकरांनी सुद्धा त्यांच्या कोपाचा अनुभव घेतला होता. पण ही कथा आहे त्यांच्या एकमेव अपयशाची. यात गणपती बाप्पांची भूमिका अतिशय गोड आणि विलक्षण होती. एक दिवस हिमालयाजवळील एका गुहेमध्ये ऋषी दुर्वासा तपश्चर्यासाठी बसले होते. त्यांच्या ध्यानातून उगवलेल्या तेजाने सर्व वातावरण प्रकाशमय झालं होतं. ध्यान संपल्यानंतर त्यांनी ठरवलं, आज मी पार्वती मातेच्या उपासनेसाठी एक अद्वितीय कमळफूल त्यांना अर्पण करीन. आपल्या योगशक्तीने त्यांनी स्वर्गातून एक अलौकिक सुवर्णकमळ निर्माण केलं, ज्याच्या सुगंधाने संपूर्ण ब्रह्मांड पवित्र होत होतं. ते सुवर्णकमळ हातात घेऊन ते कैलासाच्या दिशेने निघाले. कैलासाकडे जात असताना ऋषी दुर्वासांना रस्त्यात एक लहानसा गोलसर मुलगा दिसला. तो मुलगा अगदी रस्त्याच्या मनोबत बसून मोदक खात होता आणि त्याच्या चहूबाजूंनी उंदरांचा खेळ चालू होता. हे बघून ऋषी दुर्वासा त्या मुलाला ओरडले, ए मुला, बाजूला सर, मला कैलासाकडे जायचं आहे आणि हे कमळ फूल महादेवांना अर्पण करायचं आहे. हे ऐकून तो मुलगा हसला आणि त्यांना म्हणाला, ही पाऊलवाट सर्वांचीच आहे, पण त्याआधी तुला माझा पाहुणचार घ्यावा लागेल. दुर्वासांच्या भुवया उंचावल्या, त्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला आणि ते म्हणाले, तू मला थांबवलंस, तू माझा मार्ग अडवलास, मी तुला शाप देतो, तुझं पोट कधीच रिकामं राहणार नाही, तू सदैव खात राहशील. गणपती शांतपणे हसले आणि म्हणाले, ऋषीवर, मी तुमच्या शापाची उलटफेर करतो. माझं पोट कधीच रिकामं नसेल, कारण माझं पोट फक्त अन्नानेच नव्हे तर भक्तांच्या प्रेमानेही भरलेलं असेल, कारण माझं खाणं म्हणजे भक्तांच्या प्रेमाचा स्वीकार असेल. त्या क्षणी दुर्वासांच्या डोळ्यात एक नवा प्रकाश आला. त्यांना उमगलं की गणपतीने त्यांच्या शापाचं रूपांतर एका आशीर्वादात केलं होतं. ऋषी दुर्वासांनी नतमस्तक होऊन ते कमळफूल गणपतींना अर्पण केलं आणि ते म्हणाले, तुझ्या बुद्धीसमोर मी आज नतमस्तक झालो आणि माझा हा अहंकार तुझ्या हसण्यात विरघळून गेला. गणपतींनी ते कमळफूल दुर्वासा ऋषींच्या हातात परत दिलं आणि म्हणाले, हे कमळफूल आईला अर्पण करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कोपापेक्षा करुणा मोठी. त्या दिवसापासून दुर्वासा ऋषींचा कोप थोडा मवाळ झाला आणि गणपतींच्या पोटात भक्तांच्या प्रेमाची जागा सदैव भरलेली राहिली. नमस्कार. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.